नमस्कार हो. जोड आहे म्हणा दोघाची बे. आपलं नाव काय?
पांडुरंग थोरात.
थोरात. आत गाव? बर. आता सध्या काय करताय?
सध्या काय, आपल्या हरी मेंढ्या पाळतो.
मेंढ्या धंदा आहे. बर बर बर.
मेंढ्या सांभाळतोय.
दाजी थोरात तुम्हालाच म्हणतात. बर बर बर. आता किती आहेत मेंढ्या आपल्या?
मेंढ्या 35.
35 आहेत मेंढ्या. छंद कसं काय लागला आणि?
आजोबा पंजोबा बसणं आहे.
वाढ वाढल्यापासनं मेंढ्या झाल्या अजून. चालतंय चालतंय. आणि घेतो जरा थोडं. थोडे थोडे ए, वर धरा, वर धरा जरा. नमस्कार हो.
नमस्कार.
तर हे मेंढ्याचा कळप कोणाचा आहे?
दाजी थोरात, वलवण.
वलवणचे आहे. दाजी शेठ म्हणतायत त्यांचं आहे का?
शेठ, हा.
बर बर बर. आता किती आले मेंढ्या परदेशाला? 21. बरं. हे आता टोटल सगळ्या त्यांच्याच आहे त्या?
सगळ्या त्यांच्या.
आपलं नाव काय?
केरप्पा शिंदे.
गाव?
सिद्धनाथ.
तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका जत, जिल्हा सांगली.
बकरा कोणाचं आहे पाहुणं?
दाजी शेठ थोरात.
दाजी शेठ. बर बर. त्यांचा बकरा आहे? त्यांचा बकरा हे.
त्यांचा वलवण.
हॅलो सिद्धनाथ पाटील, माणसं काढायची झाली असली तर स्टेज जवळ या.
नमस्कार.